नूतनीकरण त्याच्या कराराचं न करता तीन वर्ष त्याला लिमिट आपण घातली आहे हे खरं आहे की दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ एकूण राज्यातील सरकारी विभागात कंत्राटी पद्धतीने नियुक्त करण्याच्या योजनेबद्दल या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला काही सूचनाही मांडल्या हे खरं आहे सभापती महोदय की प्रत्येक विभागामध्ये त्यांच्या अखत्यारीतील विषयासाठी ज्या वेळेला शासकीय कामातील काही अनुभव ज्ञान माहिती असणाऱ्या व्यक्तींची आवश्यकता असते त्यावेळेला सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा उपयोग शासनाच्या ठरलेल्या कामांसाठी करून घेण्यासाठी अशा पद्धतीने निवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय सतरा डिसेंबर दोन हजार सोळा ला झाला आहे सभापती महोदय तो निर्णय सरसकट आहे का तर सरसकट नाही आहे सभापती महोदय आस्थापन विषयक बाबी सेवा प्रवेश नियम पायाभूत सुविधा निर्मिती नागरी सेवा पुरवणे विशेष गुप्त वार्ता योजनांचे मूल्यमापन अशा विशेष काही कामांसाठीच ज्या वेळेला अशा एक्सपर्टीची गरज असते त्यावेळेला विषय निहाय एम्पॅनलमेंट करून सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार करून आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याला घेण्याच्या विषयात सुद्धा नेमणूक नाही ने तो करार आहे आणि त्या करार पद्धतीमध्ये त्यांना नियमित स्वरूपाच्या कामकाजासाठी न करता केवळ त्या विशिष्ट कामासाठीच त्यांची सेवा आपण त्या ठिकाणी घेत असतो हे करत असताना सुद्धा सभापती आपल्याला याची कल्पना आहे की कोणत्याही प्रकारचे प्रशासकीय विरोधी पक्षनेते किंवा वित्तीय अधिकार त्यांना आपण प्रदान करत नाहीत आणि म्हणून त्या बरोबरीने या कराराला सुद्धा मर्यादा आपण घातल्या करार करणाऱ्या सेवानिवृत्त अधिकाराला जास्तीत जास्त एक वर्ष आपण त्या ठिकाणी त्याचा करारावर त्याच्या कामाचा उपयोग उपयोग आणि आणि अनुभवाचा करतो त्याच्या पलीकडे काही लागलं तर त्याचं नूतनीकरण करणं आपण बंधनकारक केलं आणि ते सुद्धा सरसकट सातत्याने नूतनीकरण त्याच्या कराराचं न करता तीन वर्षही त्याला लिमिट आपण घातली आहे सभापती महोदय या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या रिक्त झालेल्या पदांवर नियमित सरळ सेवा भरती करणं आपण थांबवलं का तर ते आपण थांबवलेलं नाही त्यावेळेला जशी सेवा रिक्त पदांवरची सरळ सेवा भरती होते तसं आपण त्या ठिकाणी करारावर सेवानिवृत्त घेतलेल्या आपल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण त्याला म्हणून त्यांचा करार संपुष्टात आणतो आणि सरळ सेवेतल्या सगळ्या लोकांना आपण त्या ठिकाणी कामात घेतो सभापती मोदी सन्माननीय विक्रम काळे इथे नाही आहेत खरं तर त्यांच्या अर्धा सविस्तर उत्तर दिले आहे आणि म्हणून त्या ठिकाणी हे खरं आहे की दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ एकूण रिक्त पद आहेत आणि ती रिक्त पद पदोन्नतीने निवृत्तीने त्या पद्धतीने दरवेळेला भरली जातात वाढतात कमी होतात तीस पस्तीस टक्क्यावर ती आहेत थोडक्यात सांगायचं झालं तर या सगळ्याचा एकत्रित त्री रिव्ह्यू घेऊन आपण सामान्य प्रशासन विभागाकडून याचा सखोल अभ्यास करावा याचा संपूर्ण आढावा घ्यावा या सगळ्यात नेमकी रिक्त पदक होतात किती ती भरली किती जातात आकृती बंद विभागाचा पूर्ण झालाय का त्या आकृती बंदाच्या आपल्या शासन निर्णयाप्रमाणे वित्त विभागाला तो त्या ठिकाणी दिला गेलाय का त्याच्यातला सुद्धा अ ब क या गटातील कुठलीही पद सेवा याशिवाय कुठली भरली जात नाही ड मध्ये सुद्धा त्या ठिकाणी स्तोत्रांच्या पद्धतीने भरलेल्या जाणाऱ्या पदांची व्यापकता आपण कमी केली त्यामध्ये अनुकंपा तत्वावरची ड पदावरची पद भरण्याची पदा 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 मुभा दिली त्यातही काही स्पेशल म्हणजे विशेष जी काम अपेक्षित असतात मग न्यायालय असेल अजून कुठलं असेल त्या पद्धतीच्या कामांना सुद्धा ड वर्गात आपण कंत्राटीच्या सेवा पद्धतीने करतो आणि ओव्हरऑल राज्यात रिक्त पद किती प्रमोशन किती झाल्या किती प्रमोशनानंतर रिक्त पद झाल्या म्हणून मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात असलेल्या आढावा कार्यक्रमामध्ये दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या सगळ्या सहित एम पी एस आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांनीच जे घोषित केलं की यानंतर दीडशे दिवसानंतर एक मेगा भरती या राज्यामध्ये सर्वच पदं भरण्याची आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि म्हणून सामान्य प्रशासन विभागाबद्दल जे प्रश्न उपस्थित झाले त्याबद्दल आवश्यक ती माहिती मी आपल्या माध्यमातून या सत्रांना दिली आपलं खूप धन्यवाद